अध्यक्ष महोदय, आरे वसाहतीमध्ये जवळजवळ तीन हजार एकशे बासष्ट एकरची जमीन आहे आणि त्यामध्ये विवि शासनाचे विविध अ, प्राधिकरणांना देऊन आरेच्या अखत्यारीत फक्त अकराशे पासष्ट एकर जमीन आहे.
पुढची कोणती घ्यायची?
अध्यक्ष, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होत आहे आणि दिवसा दिवसागणिक झोपड्यांची संख्या वाढत आहे.
कोण कोणती?
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सदर ठिकाणी अनुदानित बांधकामही मोठ्या प्रमाणात होत आहे. तसे असलेल्या संर अ, त- तेथे असलेल्या संरक्षित झोपड्यांचं सर्वेक्षण करणे अ, सर्वेक्षण करणे फार गरजेचं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, तेथे संरक्षित झोपड्यांना वीज, पाणी सुविधा पुरवणे अत- आवश्यक आहे. इतर सं सद संस्थांना एकशे प्रश्न घेतो ना साहेब.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. हा,
अ, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अ, तिथे असलेल्या झोपडपट्ट्या आहेत, त्यांचं सर्वेक्षण शासन कधी करणार आहे? त्याबरोबर अतिक्रमण होत आहे, त्याच्यावर निर्बंध कधी लावणार, कसं लावणार आहे? मला वाटतं मुंबई शहरामध्ये अतिक्रमण होत आहे तेव्हा स्थानिक पोलीस स्टेशन आणि प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस स्टेशन आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांना ऐकलं, आरे प्रशासन वेगळं आहे, तर आरे सी ओ, तिथल्या सिक्युरिटी आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांना हे करणार आहे का?
पुढे जायला लागेल मला.
अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. लोकांना वीज पाणी नाही आहे आणि सर्वेक्षण केल्याशिवाय त्यांचं निकष ठरवता येणार नाही आहेत. शासन याबद्दल काय करणार आहे? आणि मला वाटतं हा अनेक प्रश्न असल्यामुळे या माननीय मंत्री महोदय लवकरात लवकर बैठक घेऊन हे प्रश्न सोडवणार आहे का?
चला मंत्री.